उद्देशिका उद्देशिका आम्ही आम्ही भारताचे लो लो। भारता भारता लोक भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य घडवण्याचा गणराज्य घडवण्याचा सर्व त्याच्या सर्व नागरिकां सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक न्याय राजनैतिक न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य समानता समान व संधीची समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा सर्वांमध्ये आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची व्यक्तीची प्रतिष्ठा प्रतिष्ठा राष्ट्राची एकता राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांची आश्वासन देणारी बंधुता यांची आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित करून अधिनियमित करून स्वतःप्रात स्वतः प्राध अर्पण करीत आहोत अर्पण करीत आहोत जय हिंद जय हिंद जय संविधान जय संविधान जय जय संविधान, संविधान, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकरान साय डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकरान सायो डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकरान सा धन्यवाद